पुन्हा एकदा स्वागत. शिक्षणासारखा प्रश्न अतिशय गंभीर आणि तितकाच महत्वाचा आहे. आज आपण बेरोजगारीच्या प्रश्नावर देशात भांडतो आहोत, परंतु बेरोजगारी निर्माण होण्यासाठी मूलभूत शिक्षण खूप गरजेचं आहे आणि ते शिक्षण देणाऱ्या शाळा, ते शिक्षण देणारे शिक्षक यांना आता हद्दपार करण्याची जवळपास शासकीय प्रवृत्तीच आणि रणनीती आता आलेली आहे. विद्यार्थी पटसंख्या शाळेमधून गायब होताना दिसते आहे आणि खाजगी शाळांचं पेव हे सरकारी शाळांना बंद करण्याइतपत आलेलं आहे आणि या सगळ्या व्यवस्थेचा कंत्राटदार शिक्षक आणि विद्यार्थी नसलेल्या शाळा आणि अशा शाळा बंद करून खाजगी भांडवलदारांना हस्तांतर करण्याची प्रक्रिया आणि त्यांच्या जमिनी देण्याची प्रक्रिया ही नेमकी कुठे घेऊन जाईल या सरकारच्या रणनीतीच्या संदर्भात आणि शिक्षणाच्या प्रश्नावर आज आपल्या सोबत महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर आज आपल्या सोबत आहेत. सर, आपण या विषयाला प्रारंभ करा.
नमस्कार, धन्यवाद. राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार हा या देशामध्ये युपीए वनच्या सरकारने निर्माण करून दिला. यापूर्वी शिक्षण नव्हतं का? तर होतं. किंबहुना या देशाच्या स्वातंत्र्यानंतर जवाहरलाल नेहरूचं सरकार आल्यानंतर पंचवार्षिक योजनांमध्ये शिक्षणाला एक अत्यंत अनन्यसाधारण महत्व आलं. त्यामुळे सरकारने अनुदान देऊन शाळा निर्माण करणं आणि शिक्षकांचे पगार सरकारने करणं ही एक गोष्ट आली. आणि जसं गाव तिथे एस टी असा जो एक महाराष्ट्रामध्ये एक प्रयोग झाला, तसं गावोगावी शिक्षण संस्था निघाल्या आणि स्वातंत्र्याने प्रेरित झालेल्या लोकांनी चळवळीतून निर्माण झालेले जे कार्यकर्ते आणि नेते होते त्यांनी शिक्षण व्यवस्थेवरती भर दिला. शाळा निघाल्या, कॉलेजेस निघाली आणि त्या ठिकाणी काही समर्पित शिक्षक समुदाय हा त्या ठिकाणी काम करत होता. पगार कमी जरी असले तरी उद्दिष्ट देशामध्ये चांगले युवक निर्माण करणं आणि अर्थातच रोजगारासाठी उपयुक्त असे नवीन गोष्टी गोष्टी या ठिकाणी येत होत्या. शिक्षण व्यवस्थेमध्ये अधिकाराचं म्हणजे घटनात्मक अधिकार निर्माण करणं हे युपीए वननं केलेलं आहे आणि अत्यंत मौलिक अधिकार आहे. हा मूलभूत अधिकाराचा एक भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानानंतर जे अनेक मूलभूत अधिकार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा अर्थातच युपीए वनने केलेला आपण पाहतो. पण राईट टू इन्फॉर्मेशन आहे, राईट टू हेल्थ आहे, तो हल्ली हल्ली आलेला आहे आणि तो गेलेला सुद्धा आहे. पण राईट टू एज्युकेशन जो सोनिया गांधींच्या कालखंडात जो निर्माण झालेला अधिकार आहे, आत्ता त्याची अवस्था भारतात काय आहे हे जर आपण बघायचं ठरवलं तर जावडेकर जेव्हा केंद्रातले अर्थमंत्री होते तेव्हा त्यांनी right to education right to education म्हणजे आर टी ई याला एक पर्यायी असं न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणून गव्हर्नमेंटने आणलं आणि ते अर्थातच मनुस्मृतीवरती आधारित न्यू एज्युकेशन पॉलिसी, नवीन नवीन शिक्षण योजना आणली. आणि त्याचा दुसरा अर्थ सरळ की राईट टू एज्युकेशन मोडून काढायचं आणि मनुस्मृतीवरती आधारित सिलेबस अनेक युनिव्हर्सिटीजमधून अनेक ठिकाणी शाळा कॉलेजमधून आणणं हा त्यातला भाग आपण बघितलेला आहे. याला कडाडून विरोध होतोय, पण शिक्षण व्यवस्थेचं बाजारीकरण करणं हाच खरा नवीन शिक्षण धोरणाचा भाग आहे. किंबहुना आंतरराष्ट्रीय पातळीवरती युनिव्हर्सिटींना भारतात जमिनी मोकळ्या करणं, भारतातील अनेक उद्योगपतींना जमिनी मोकळ्या करून त्यांना शिक्षणाचा धंदा काढण्याकरता मल्टी फॅकल्टी युनिव्हर्सिटीज, ज्याला डीम्ड युनिव्हर्सिटीज म्हणतात, अशा तऱ्हेच्या गोष्टी करायला तिथे त्यांनी शिक्षण धंद्यामध्ये गुंतवणूक करावी याकरता एक फॅसिलिटी देणारं असं सरकार, असं धोरण हे केंद्र सरकारने आणलं आणि अर्थातच अनेक राज्य सरकारांनी हे आणलं. आणि इथेच इथेच जावडेकरांनी पुरस्कृत केलेलं केंद्र सरकारचं, भाजप सरकारचं नवीन शैक्षणिक धोरण याने या संपूर्ण राईट टू एज्युकेशन या मूलभूत अधिकाराचा, ज्याला म्हणतो आपण डिस्ट्रॉय केलंय, संपुष्टात आणलेलं आहे, साबोटाज केलेलं आहे. सरकारने जेव्हा ठरवलं असेल की एखादी गोष्ट साबोटाज करायची, जसं एम टी एन एल झालं, जसं बी एस एन एल झालं, किंवा जसे अनेक इस्पात कारखाने झाले, कोल कारखाने झाले, ह्या ज्या अशा अनेक पद्धतीने अंतर्गत साबोटाज आपण बघतो, बी एस टी मध्ये बघतो, एस टी मध्ये बघतो, अनेक संस्थांमध्ये बघतो. सरकारच जेव्हा एखादा धंदा बंद करायला जातं तेव्हा ते धोरणात्मकदृष्ट्या त्याला सरकारी संस्थांना मिळणारा पतपुरवठा पहिल्यांदा चोकअप करतं, बंद करतं आणि मग इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी सगळे बंद होतात आणि हळूहळू ती संस्था मरते. शिक्षणाच्या प्रश्नामध्ये नवीन शैक्षणिक धोरण आणून शिक्षणाचं खाजगीकरण करणं हे जेव्हा केंद्र सरकारचं आणि भाजप प्रणित राज्य सरकारांचं जेव्हा उद्दिष्ट बनतं, ते अर्थातच ज्यांच्या हातात पुंजी आहे त्यांना तुम्ही शिक्षण व्यवस्थेत पैसा टाका आणि मग त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की सरकारने जर अंग काढून घ्यायचं ठरवलं असेल तर त्याचे दुष्परिणाम कालांतराने दिसतात. आज आपण महाराष्ट्रात काय बघतो? महाराष्ट्रात असं बघतोय की गेल्या दहा वर्षामध्ये सरकार अनेक आलेली असतील, पण विशेष करून गेल्या पाच वर्षामध्ये आता एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षामध्ये त्यांचं सरकार आल्यानंतर विद्यार्थी पटसंख्या कमी आहे या नावाखाली महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा सरकारी शाळा या हजारोनी बंद केलेल्या आहेत. म्हणजे आज शिक्षण कोणाला उपलब्ध होतं? ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडे शिक्षण आहेच. त्यांना पैसा टाकून म्हणजे के जी पासून के जी, सिनियर के जी पासून पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत म्हणजे पी जी पर्यंत पैसा आहे, शिक्षण व्यवस्था आहे.
पैसा द्या, उच्च शिक्षण घ्या, हे श्रीमंतांकरता उपलब्ध आहे. परंतु गरिबांचं काय? या साडेतेरा कोटी महाराष्ट्राच्या जनतेमध्ये बहुजनांची संख्या ही नव्वद टक्क्याहून जास्त असताना गावात, तालुक्यात आणि जिल्ह्यात ज्यांची वस्ती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे ते O B C, S C, S T, बहुजन समाजातले लोक किंवा आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातले लोक यांना सरकारने ज्या अनुदानित शाळा निर्माण केल्या, जिल्हा परिषदे असतील, महानगरपालिकेच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, या सर्व शाळांमधून गरिबांच्या, आदिवासींच्या मुलांना शिक्षण मिळत होतं, शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण मिळत होतं. यापासून आता हे नव्वद टक्के लोक वंचित होत आहेत असं आत्ताचं चित्र आहे. म्हणजेच सरकारच आपला हा जो काही घटनात्मक जबाबदारी जी होती ती सरकार जे लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी ठरवतात ते ठरवून हा घटनात्मक अधिकार लोकांचा हिरावून घेतात. आणि म्हणून मी त्याला घातपात किंवा साबोटाज असा शब्द प्रयोग केला. जसं एम टी एन एल आणि B S N L, S T आणि बी एस टी साबोटाज होते, तसंच शिक्षण व्यवस्था सुद्धा साबोटाज होते. याचे दुष्परिणाम काय होत आहेत हे बघा. याचे दुष्परिणाम असे आहेत की सरकारी कर्मचारी, त्याच्यामध्ये शिक्षक हा सुद्धा येतोच. शिक्षक शाळेमध्ये शिकवतो, प्राथमिक शाळेत शिकवतो, माध्यमिक शिकवतो किंवा कॉलेजेसमध्ये पण शिकवतात. पण या शिक्षण संस्था जेव्हा त्या खाजगी हातांमध्ये जातात तेव्हा ते संस्था चालक ज्या लोकांना नेमतात ते कुठेही गेल्या दहा ते पंधरा वर्षात कायम स्वरूपाचा शिक्षक किंवा प्राध्यापक नेमत नाहीत, किंबहुना ते कंत्राटी शिक्षक आणि कंत्राटी प्राध्यापक आहेत. ते रात्र शाळेत असतील, दिवसाच्या शाळेत असतील, सर्व प्रकारच्या शाळांमध्ये आत्ता कंत्राटीकरण शिक्षकांचं हे मोठ्या प्रमाणात झालंय. एकही कायम स्वरूपाचा शिक्षक हा या शाळांमध्ये दिसत नाही. आणि आता तर सरकारच जाहिराती देऊन कंत्राटी शिक्षक भरती मोठा प्रयोग चालू आहे. त्यामुळे शिक्षकांची भरती कंत्राटी स्वरूपात आहे. असे हजारो शिक्षक, कंत्राटी शिक्षक गावागावातून आहेत आणि ते आज आंदोलन करतायत. त्यांच्या आंदोलनातून खरं तर चांगलं निघावं याकरता त्यांनी सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणाचा खरा म्हणजे कडाडून विरोध करायला पाहिजे. केवळ माझी नोकरी, माझा पगार एवढंच न बोलता जोपर्यंत हे सरकार राईट टू एज्युकेशन पूर्णपणे स्थापित करत नाही आणि सरकार शिक्षकांना, शाळांना, विद्यार्थ्यांना जगवण्यासाठी बजेटमधून खर्च करत नाही, तर मग अशा सरकारला निवडून का द्यावं? अशी भाषा तमाम शिक्षक संघटना आणि शिक्षकांनी बोलली पाहिजे.
ते किती मोठ्या प्रमाणात संघटित आहेत हा वेगळा मुद्दा आहे, पण बहुतेक शिक्षकांच्या मागण्या आमचं कंत्राटी शिक्षकीकरण संपवा, आम्हाला कायमस्वरूपाची शिक्षकाची नोकरी द्या आणि आम्हाला सरकारी वेतन व्यवस्थेमध्ये आणा, ह्या त्यांच्या मागण्या आहेत आणि त्या अत्यंत बरोबर आहेत. त्याला तमाम समाजाचा संपूर्ण पाठिंबा असण्याची गरज आहे, कारण या शिक्षकांच्या नोकऱ्यांवरती त्यांनी दिलेलं जे काही सिलेबस सरकारने ठरवलेलं आहे त्याच्या आधाराने विद्यार्थ्यांना शिकवणं हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. त्यामुळे शिक्षक जगला पाहिजे, विद्यार्थी जगला पाहिजे आणि पालकांना आपल्या पाल्याला, मुलगा असो मुलगी असो, याला के जी पासून ते पी जी पर्यंत खरं तर सर्व पालकांची मागणी असायला हवी की महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये किंवा केंद्र सरकारच्या बजेटमध्ये एकूण बजेटच्या किती टक्के रक्कम ही शिक्षणावरती खर्च व्हायला पाहिजे. किंबहुना पी जी पर्यंत शिक्षण जर अनेक देशांमध्ये मोफत मिळतं, अगदी अमेरिकेमध्ये, तर महाराष्ट्राने आत्ता जे काही पावणे नऊ लाख कोटीचं कर्ज करून ठेवलेलं आहे आणि त्यांचं तुटीचं बजेट सुद्धा दोन लाख कोटीपेक्षा जास्त आहे, त्याच्यामध्ये शिक्षण हा मूलभूत अधिकार लोकांचा हिरावून घेऊन एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजितदादा सरकार शिक्षकांना देशोधडी लावते, पालकांना आणि त्यांच्या पाल्याला शिक्षणापासून वंचित करतायत. म्हणजे बहुजनांच्या मुलांना शिकण्याची जी काही संधी आधुनिक भारतात निर्माण झाली ती गेल्या दहा ते पंधरा वर्षात हिरावली जाते आणि त्याही प्रगत महाराष्ट्रात ज्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणारं सरकार सातत्याने काम करताना दिसतंय, परंतु ते शाहू फुले आणि आंबेडकर यांच्या विचारांच्या विरोधात जाऊन मूलभूत शिक्षणाचा जो अधिकार तमाम जनतेला दिला पाहिजे असं जे संविधान म्हणतं, ते मूलभूत शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत सरकारने किती खर्च करावा शिक्षण व्यवस्थेवरती आणि एकूण शाळांवरती, त्या बाबतीत आताच महायुती सरकार म्हणजे प्रचंड मोठा काळाकुट्ट अंधार आहे. हा अंधार हटवायचा असेल तर सरकारच हटवायला पाहिजे. ही खरं तर तमाम शिक्षकांनी एकत्र येऊन ठरवण्याची गोष्ट आहे. शाळा जगल्या तर मुलं येतील. मुलांना शिक्षण अत्यावश्यक आणि कंपल्सरी करणं हे पालकांनी मनापासून ठरवलं पाहिजे आणि सरकारवरती ते बंधनकारक करण्याकरता एक मोठी चळवळ पालक, विद्यार्थी आणि शिक्षक संघटनांनी करण्याची गरज आहे. आणि सत्ता बदलाची गोष्ट राईट टू एज्युकेशनच्या मुद्द्यावरून करणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर माझ्या मागण्या पूर्ण करा हे म्हणणं सोपं आहे, तात्पुरती आश्वासने मिळतील, तात्पुरती आश्वासने मिळतील, आपापल्या भागातले आमदार आश्वासन द्यायला पटारे असतात, पण कोणीही हे पूर्ण करत नाही असं आत्ता तरी वातावरण आहे. आणि म्हणून लोकांना जाती जातीत, धर्माधर्मात आपापसात वैरभाव निर्माण करणाऱ्या, द्वेषभाव निर्माण करणाऱ्या गोष्टीमध्ये लोक गुंतलेले आहेत आणि शिक्षण व्यवस्थेचा पूर्णपणे भ्रष्टाचारी व्यवस्था आणि बट्ट्याबोळ झालेला आहे. शाळा जर बंद होऊ लागल्या तर मुलांनी जायचं कुठं? आणि मुलं बोलू शकत नाहीत म्हणून पालकांनी बोललं पाहिजे आणि शिक्षकांनी आणि समाजाने बोललं पाहिजे. आणि म्हणून हा व्हिडिओ हा त्या संदर्भात आहे. मग आज शाळा जर नसतील आणि शाळा का नाहीत तर शाळेचं अनुदान सरकारने बंद केलंय. शाळा का नाहीत याचं कारण सांगताना एकनाथ शिंदे सगळीकडे जाऊन सांगतात की पटसंख्या कमी आहेत, जिथे पटसंख्या आहेत तिथे आम्ही अत्याधुनिक शिक्षण देऊ, पण पटसंख्या कुठेच नाहीत तिथे शाळा बंद करू. म्हणजेच गरिबांकरता शाळा बंद होणार आहे, गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणार नाहीये. अशा तऱ्हेची व्यवस्था फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं सरकार करते. या धोरणाचा पाडाव करणं हे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी आणि एकूणच जनसंघटना ज्या आहेत आणि राजकीय पक्ष यांचं प्रमुख काम आहे. आणि त्याकरता शिक्षकांचा पगार तर मिळालाच पाहिजे, त्याचा बोजा सरकारनेच उचलायला पाहिजे. कारण पूर्वी ज्या शाळा शिक्षकांना पगार देत असत त्या ठिकाणी शाळा चालक आणि सरकार मिळून शिक्षकांचा पगार हा उचलत असत. आज जर शिक्षकांचा पगार सरकारने जर नाही उचलला तर संस्था चालणार नाहीत. आणि म्हणून शिक्षकांना योग्य तो पगार दिलाच पाहिजे. नव्हे त्यांना पेन्शन सारखी सुविधा जी आज नाहीये, जवळजवळ तमाम सरकारी कर्मचाऱ्यांना, मला वाटतं आठ ते दहा लाख सरकारी कर्मचाऱ्यांना, ज्यात शिक्षक सुद्धा आहेत, ते कायमस्वरूपाचे आहेत, त्यांना दोन हजार पाचच्या पूर्वीच्यांना आज पेन्शन मिळते. दोन हजार पाच नंतरचे जे लोक आहेत त्यांना एनपीएस मिळते. पण ती एनपीएस म्हणजे बाजाराभिमुख गुंतवणूक योजना आहे, ज्याच्यामध्ये शंभर रुपयाचे क्वचितच एकशे दहा झाल्यासारखे दिसतील, पण शंभर ही मुद्दल ही पंच्याण्णव नव्वद होण्याची अनेक वर्षांनंतर सुद्धा शक्यता कायम आहे. त्यामुळे बाजाराभिमुख जी गोष्ट तुमच्या निवृत्ती वेतनाच्या स्वरूपात मांडली जाते सरकारकडून, याच्यासारखा मोठा भ्रम कुठलाही नाही. आणि म्हणून ओल्ड पेन्शन स्कीम तमाम शिक्षकांना लागू झाली पाहिजे. याकरता जुनी पेन्शन आणा ही जी काही मागणी आहे ही अत्यंत महत्वाची आहे. पण शाळा चालवण्याकरता सरकारच्या मदतीची नितांत गरज आहे. खाजगी शाळा हा पर्याय नाही. खाजगी शाळा असतील पण सरकारने स्वतःच्या शाळा मोठ्या प्रमाणात चालवाव्यात आणि खाजगी शाळा पण चालवाव्यात. शंभर टक्के शिक्षण व्यवस्थेमध्ये तमाम नागरिकांना शिक्षणाविना शिक्षणाविना वंचित राहिलेत असं कधी घडता कामा नये. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस सालापासून ते अगदी आत्तापर्यंत या शिक्षणाचं खाजगीकरण होण्यापर्यंत सर्वांना शिक्षण मिळत होतं. होय, पाच ते दहा आणि पंधरा वीस रुपयाच्या फी मध्ये अनेक मुलं शिकलेत, डॉक्टर्स आणि इंजिनियर झालेत, मोठे सायंटिस्ट सायंटिस्ट पण झालेत. पण आज हे पाच दहा पंचवीस पन्नास नाही, लाखो रुपये खर्च करून मुलांना शिक्षण घ्यावं लागतं आणि त्याकरता ते फक्त श्रीमंतांच्या मुलांनाच मिळू शकतं. आणि म्हणून सरकारने जेव्हा या शिक्षण व्यवस्थेतून अंग करून काढून ही शिक्षण व्यवस्था धंदेवाईक एखादी फॅक्टरी चालवण्यासारखी गुंतवणूक करणाऱ्या शिक्षण महर्षींना सुपूर्द केलं, जमीन देणार, वीज देणार, पाणी देणार, इमारती बांधून देणार किंवा यांच्यातल्याच काही शाळा स्वतः न चालवता अदानींना देणार आणि अदानींना शिक्षण महर्षी बनवणार, अशा तऱ्हेच्या गप्पा मारणारे सरकार काहीही उपयोगाचं नाही. जनतेच्या पैशातून बजेट बनतं, त्या बजेटमध्ये शिक्षणासाठी किती खर्च होतो, आरोग्यासाठी किती खर्च होतो, शिक्षक जगवण्यासाठी किती होतो, पाठ्य वेतन किंवा पुस्तकं आणि ती सुद्धा दर्जेदार पुस्तकं ही निर्माण करण्याकरता किती खर्च होतो, याला महत्व आहे. शिक्षणाचं आधुनिकीकरण म्हणजे आधुनिक विचार देणं, म्हणजे आधुनिक वैज्ञानिक साधनं शाळांना पुरवणं, प्रयोगशाळा देणं, याच्यावरती खर्च करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज ही गोष्ट केवळ खाजगी उद्योगपतींनी करावी असं जर सरकारचं म्हणणं असेल तेव्हा ह्यांना निवडून तरी कशाला द्यायचं? आणि म्हणून युपी वनच्या कालखंडामध्ये जे राईट टू एज्युकेशन निर्माण झालं आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये सर्वात जास्त खर्च करण्याचे धोरण ठरलं, त्याकरता भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये सर्वांना शिक्षण, मोफत शिक्षण, बहुजनांना शिक्षण या घोषणेतून एक आकार घेतला आणि राईट टू एज्युकेशन निर्माण झालं. आज ते राईट टू एज्युकेशन गेल्या दहा वर्षात मोदी सरकारमुळे संपुष्टात येत आहे. आणि म्हणून भारतातल्या शेकडो एकर जमीन केवळ महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून, देशांच्या जिल्ह्या जिल्ह्यातून अनेक जगभरच्या युनिव्हर्सिटीने ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याचे शिक्षणाचे मोठे उद्योग या देशातले उद्योगपती, राजकीय पुढारी आणि विदेशातल्या मोठ्या युनिव्हर्सिटीज हे करणार आहेत. पण बहुजनांच्या शिक्षणाचं काय? शिक्षक त्या ठिकाणी कोणते असतील? ते सगळे कंत्राटी असतील. आणि आज त्या कंत्राटी शिक्षकांची भरती जेव्हा महाराष्ट्र सरकार, एकनाथ शिंदे मोठमोठ्या जाहिराती देऊन कंत्राटी शिक्षकांची भरती करतं, तेव्हा या सरकारला लाज वाटत नाही. स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात, पण हे पुरोगामित्व नाही आहे. ज्योतिबा फुलेंचे पुतळे निर्माण करायचे, सावित्रीबाईंचे पुतळे निर्माण करायचे, त्याकरता बजेट सँक्शन करायचं. पण सावित्रीबाई फुलेंनी कोणतं शिक्षण दिलं, ज्योतिबा फुलेंनी कोणतं शिक्षण दिलं, ते मनुस्मृती विरोधी दिलेलं होतं. बहुजनांना शिक्षण देणं आणि ते सर्व प्रकारे चांगलं शिक्षण देणं हे ज्योतिबांची जी विचार करण्याची प्रवृत्ती आहे, त्यांचा जो अनेक अखंडातून त्यांनी जो पाया रचलेला आहे शिक्षणाचा आणि तो पुढे नेलेला आहे.
सावित्रीबाई फुलेंनी नाव त्यांचं घ्यायचं, पुतळे त्यांचे उभे करायचे आणि होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे निर्माण करायचे, शिवाजी महाराजांचे पुतळे निर्माण करायचे, परंतु प्रत्यक्षात या महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत सरकारने पोहोचवण्याच्या ऐवजी ते खाजगी अदानींना सांगायचं. आता या सर्व शाळांमधून या सर्वांच्या फोटोबरोबर अदानीचा पण फोटो लागेल आणि अदानी शिक्षण महर्षी म्हणून येतील, अशा तऱ्हेचं शिक्षण व्यवस्थेचं खाजगीकरण आज होऊ घातलेलं आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ राईट टू एज्युकेशन महत्वाचा आहे. शिक्षणाचं खाजगीकरण हे मुठभरांकरता उपयोगी आहे, तमाम समाजाकरता की नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. इथेच थांबतो.